चांदेकसारे या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ, सकल मातंग समाज चांदेकसारे यांच्या वतीने 104वी जयंतीनिमित्ताने भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शिवा भोसले, संदीप टोमरे, लखन अल्लाट, गणेश दोडके, गणेश अल्लाट, सागर अल्लाट, अमोल ताते, साईदीप आरणे, अक्षय ताते, सचिन अल्लाट, रोहित अल्लाट, संजय ताते, सूरज सोळशे, ऋतिक सोनवणे, विजय ताते, हिरामन त्रिभुवन, संजय गोदडे, कैलास खरात, शरद अल्लाट, सोनू बनसोडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते.